राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
श्रीकृष्ण प्रतिष्ठान आयोजित भव्य दिव्य दहीहंडी उत्सव संपन्न. उरुळी कांचन टिळेकर मळा येथे रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्त श्रीकृष्ण प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव 2025चे सायंकाळी 6 वाजता दहीहंडी उत्सवाला सुरुवात करत उत्सवात 1,11,111 रुपये बक्षीस व स्मृतिचिन्ह गोविंदांसाठी आयोजन करण्यात आले होते. कार्यसम्राट माजी सरपंच श्री सुभाष बापू लोणकर यांच्या आयोजनात व प्रकाशभाऊ जाधव, संपर्क प्रमुख, रायगड जिल्हा, कोकण प्रदेश यांच्या रॉयल एंट्रीत तसेच मराठी, तमिळ चित्रपटात काम करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी सोहळा आनंदी वातावरणात संपन्न झाला. आई, बहीण, महिलांवर जर अत्याचार होत असतील तर त्यांना आम्ही योग्य मदत करून तसेच रक्तदान, अन्नदान सोबत गोरगरिबांना आपत्तीत मदत वेळोवेळी केली गेली पाहिजे, असे मनोगत प्रकाशभाऊ जाधव, संपर्क प्रमुख, रायगड जिल्हा, कोकण प्रदेश यांनी व्यक्त केले.